नमस्कार, मी अक्कलकोट तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे. आज रणधुमाळ पेटलेला आहे नगर परिषदेचा अक्कलकोट व दुधनीमध्ये माझे नगराध्यक्षपदासाठी उमेदवार आहेत. नगराध्यक्षपदासाठी राजेंद्र कोंडीबा इंगळे दुधनीला आहेत. अक्कलकोटला <clears throat> एकरार हसन शेख म्हणून आहेत, ते नगराध्यक्षपदासाठी थेट आहेत. आणि पाच वार्ड क्रमांक पाचमध्ये माझं नगरसेवक पदासाठी सौरभ लांडगे आहेत उमेदवार. त्याच्यासाठी आज आपल्याला थोडक्यात सांगायचं म्हणजे आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्हाला एवढा आनंद वाटतो की बाबा महाराष्ट्र राज्यामध्ये एक एकोणनव्वद वर्षाचा तरुण पायाला भिंगरी बांधून आज महाराष्ट्र राज्यच नव्हे अख्खा देशामध्ये त्यांचं नाव आहे, ते देशाचे नेते आहेत. आज अक्कलकोट तालुक्यामध्ये आपल्याला सांगायचं म्हणजे आगामी काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तुतारी घरोघरी गल्लोगल्ली जाणार आहे. आगामी काळामध्ये आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समितीसुद्धा आता लागणार आहेत. या संदर्भात बोलायचा विषय म्हणजे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोलापूर जिल्ह्याचे <clears throat> माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील व सोलापूर जिल्ह्याचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील व सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष विक्रांत नाना देशमुख व सोलापूर जिल्ह्याचे कार्याध्यक्ष रवींद्र पाटीलजी यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे व महाराष्ट्र राज्याचे प्रदेश कमिटीचे अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांचा व माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घरोघरी गल्लोगल्ली पोहोचवण्याचं काम आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांचं व महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष सुप्रियाताई सुळेताई यांचा यांच्या मार्गदर्शनामध्ये काम करत असताना अनेक पक्षवाढीसाठी आपल्याला दिलेली जबाबदारी आम्ही अक्कलकोट तालुक्यामध्ये सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आजी माजी पदाधिकाऱ्यांना घेऊन एकदम सगळ्यांच्या विश्वासामध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासामध्ये घेऊन तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वाढीचं काम मी जबाबदारीने पूर्ण पाडणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नगर परिषदमध्ये दुधनी व अक्कलकोटमध्ये तुतारीचाच आवाज येणार आहे. मी आव्हान करतो की येणाऱ्या दोन डिसेंबर रोजी सकाळी सात वाजता आपण घरातून निघत असताना देवदर्शन घेऊन आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांचे विचार तळागाळापर्यंत घेऊन तुम्ही तुतारी चिन्ह समोरचं बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजय करावा म्हणून मी हात जोडून सर्वांना, आपल्या मतदार राजांना, माझ्या माता बहिणींना नमस्कार करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.